मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाईट ड्रेसचं कलेक्शन पाहणार आहोत. महिलांसाठी खूप छान असा युजफुल व्हिडिओ असणार आहे. ते सर्व प्रकारच्या नाईटीज, नाईट सूट, फिटिंगच्या gaown, असं बॉडी शेपर वगैरे असं बरंच काही एका व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेलं आहे. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ यायचे आहे. सरळ आल्यानंतर राईट हँड साईडला SVC cooperative bank आहे, त्याच्या अपोजिट साईडला Dipti collection आहे.
प्युअर कॉटनमध्ये हाफ gaown तर 200 पासून आहेत आपल्याकडे.
अच्छा.
आणि ह्या 250 वाल्या आहेत सगळ्या.
250 वाला आहे.
250. हा, वेगवेगळी प्रिंट येणार, वेगवेगळं पॅटर्न येणार, गळा वेगवेगळा येणार. मग हे सगळे 300 वाले आहेत, वर्क वाले, बाटिक मध्ये.
हा, ओपन करून हे 250 मध्ये आहेत ना?
हे 250 मध्ये प्युअर कॉटन, Pure cotton.
प्युअर कॉटन मध्ये आहेत. छान आहे. त्याच्यामध्ये हे असे प्रिंट मिळतील 250 मध्ये.
हे सगळे प्रिंट आहेत वेगवेगळ्या, 2 बटनवाल्या, बन नेकवाल्या, 3 बटनवाल्या, असं वेगवेगळे मिळणार, वेगवेगळे आहेत.
छान छान प्रिंट आहेत. अच्छा, 250 मध्ये वेगवेगळे आहेत का?
ह्या 2 बटनवाल्या आहेत, हे पॅक नेकवाल्या आहेत, विदाऊट बटन बोलतात ना.
ह्या दोन बटन मध्ये आहेत. अच्छा, ते पण 250 मध्ये येणार ना?
250, 250 कॉटन, सगळे कॉटन आहेत.
आणि कपडा काय येणार हा? प्युअर कॉटन येणार आहे.
हो, Pure cotton.
इथे असं पॅकेट येईल वी नेक मध्ये.
पॅकेट पण आहे, पॅक नाही.
ह्याच्यामध्ये सायझेस आहेत का ताई?
ह्या रेग्युलर साईज आहेत ह्या रेंजमध्ये. मग आतमध्ये जे आपण घेणार ना वेगळे प्राइसचं, तर मग वेगवेगळे पॅटर्न साईज येणार.
अच्छा, त्याच्यामध्ये वी नेक मध्ये असे एवढे कलर्स येतील, बघू शकता. आणि वेगवेगळ्या प्रिंट मध्ये पण आहेत ना वी नेक मध्ये?
जी वेगवेगळी प्रिंट आहे.
छान छान असे प्रिंट्स आहेत वी नेक मध्ये. हे 3 बटन मध्ये आहेत ना?
हे 3 बटनवाले आहेत, प्युअर कॉटन.
250 प्राइस आहे.
250, ते पण 250, 250 रुपये.
अच्छा, छान आहे पण प्रिंट राजस्थान टाईप.
राजस्थान टाईप आहे ना हे सगळं. <laughs> खाली ते आहे ते.
ओके, छान आहे. ह्याला सुद्धा असं पॅकेट येणार आहे.
त्याला पण पॅकेट येणार.
सर्व
हो, सगळ्यांना पॅकेट आहे.
सगळ्यांना पॅकेट येईल ना?
हो
250च्याच रेंजमध्ये येणार आहे.
हो, ही पण 250ला येणार.
छान आहे. रेड कलरच्या प्रिंटमध्ये बघू शकता. त्याच्यामध्ये पण असे वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील. छान छान प्रिंट्स आहेत. हे सुद्धा 250 मध्ये आहेत.
आणि ते ओपन नेक बोलतात ना, ज्यांना काय काय गरमीतून प्रॉब्लेम असतो, तर मग गळा पॅक चालत नाही ना, तर मग हा मागे पुढे गळ्यावाली येणार, मागे पुढे गळा येणार.
अच्छा, हा हा हा. अच्छा,
ही पण 250ला येणार, ही पण प्युअर कॉटन येणार, मागे पुढे गळा.
मागे पुढे दोन्ही साईडला गळा येणार ओपन नेक मध्ये.
हा, गरमीमध्ये हे म्हणजे ज्यांना असं पॅक नेक नको पाहिजे त्यासाठी हा ओपन नेक आहे मागे पुढे.
अच्छा, प्राइस सेम राहील 250 रुपये मध्ये.
250 रुपये. हा मॅडम,
त्याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिंट्स मिळतील, कलर प्रिंट वेगवेगळे मिळतील, बघू शकता.
त्याच्यामध्ये पण कलर प्रिंट वेगवेगळे मिळणार.
छान छान असे कलर प्रिंट आहेत.
खूप सारे कलर प्रिंट ह्याच्यामध्ये मिळतील 250च्या रेंजमध्ये.
आणि मग हे 300 मध्ये येणार. बाटिक प्रिंट.
ह्या बाटिक प्रिंटमध्ये ना?
हा, प्लेन मध्ये वर्कवाला येणार. हे पण कॉटन आहे, 300 रुपीज.
अच्छा,
बघा, हे प्लेन मध्ये वर्कवाला येणार.
ओके. प्लेनमध्ये वर्कवाले.
हो,
अच्छा, प्लेनमध्ये तुम्हाला असं वर्कवाले हवे असतील 300च्या रेंजमध्ये येणार.
प्युअर कॉटन, हे पण कॉटनच आहे ताई.
प्युअर कॉटन कपडा येईल.
हा, परत हे बाटिक मटेरियल येणार. हे सगळे वर्कवाले येणार.
ही बाटिकमध्ये आहे ना?
ही बाटिक प्रिंट येणार.
अच्छा, बाटिक प्रिंटमध्ये ही बघू शकता, छान आहे.
ही बाटिक प्रिंट येणार.
300च्या रेंजमध्ये येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये पण फ्री साईज येते का?
हो, ही रेग्युलर साईज आहे. हो, रेग्युलर.
रेग्युलर साईज आहे. ओके,
मग हे असं वर्कवाले येणार.
वर्कवाले येणार 300 वाले ना?
हो, हे 300 वाले आहेत. हे सगळे 300 वाले आहेत. हो,
अच्छा, वर्कमध्ये पण छान आहे, बघू शकता.
वेगवेगळी प्रिंट येणार, वेगवेगळं वर्क येणार.
300 मध्ये येईल.
300 रुपये असं बघा. हे वेगळी वर्क आहे, हे वेगळं वर्क आहे,
छान छान प्रिंट आहेत, बघू शकता. मस्त मस्त प्रिंट्स आहेत.
हे वेगळं वर्क आहे, हे वेगळं वर्क आहे, हे वेगळं वर्क आहे.
वेगवेगळे असे वर्क येतील.
सगळे वेगवेगळे वर्क येणार.
अशी लेसमध्ये तुम्हाला अशी हवी असेल तर लेसमध्ये पण आहे.
हो,
तर ही असे वेगवेगळे वर्कमध्ये येणार आहे, बघू शकता.
ह्याला पण पॅकेट येणार. हे पण प्युअर कॉटन येणार.
पॅकेट येणार आहे आणि छान प्रिंट, प्युअर कॉटन येणार आहे आणि गोल गळा येईल आणि लेस लावलेली आहे, लेस आणि वर्क येईल 300 रुपयामध्ये.
सगळे प्युअर कॉटनच दाखवले. हा गोळ गळा येणार, वर्क येणार लेस.
असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला 300 रुपयामध्ये मिळतील आणि खूप सारे कलर डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत.
हे 450ला येणार, 400ला येणार.
हे कुठलं आहे? अजरक आहे का print?
ते Pure cotton, jaipuri cotton, ते जयपुरी कॉटन आहे.
pure कॉटनच आहे, जयपुरी कॉटन. हे 450 मध्ये आणि 400 मध्ये ही कुठली आहे?
ते मिक्स मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल.
मिक्स मटेरियल आहे.
हां,
अच्छा, हा 350 मध्ये वन पीस टाईप मध्ये सिवलेस मध्ये येईल ना?
350मध्ये फ्रॉक येणार. हो, हात पण आहेत त्याच्यामध्ये, हँड लावू शकतो.
हात पण आहेत. आणि हे कप्तान आहे. कप्तान कसं आहे?
हे कप्तान 350.
350 मध्येच. सगळ्या 500 पासून चालू होतील का?
वेगळी प्रिंट येणार. हे 500 पासून येणार, 500, 550. हे अल्फाईन मटेरियल येणार, 599.
अच्छा, हे वेगवेगळ्या रेंज मधले आहेत, 500 पासून
वेगवेगळ्या रेंज आहे. हे 500, 550 असं पॅटर्न येणार. 500वाला, 550वाला, प्युअर कॉटन, डबल शिलाई, इंटरलॉक पॅकेट.
सर्व काही येईल.
हो हो,
आणि ह्या वरच्या अल्फाईन आहेत का?
हे अल्फाईन मटेरियल आहे, सॅटिन मटेरियल आहे, मिक्स मटेरियल आहे, असं वेगवेगळं मटेरियल येणार.
ओपन करून दाखवू शकतो?
अल्फाईन.
अल्फाईन मध्ये आहे नाही?
हो, रेग्युलर साईज. त्याच्यामध्ये साईज येतात, एल साईज आहे, L, XL, double XL.
अच्छा, side Packet येईल.
Side packet येणार, बारीक प्रिंट येणार.
आणि काय रेंजमध्ये आहे अल्फाईन?
ही 599 पासून स्टार्टिंग रेंज आहे ताई.
599 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हो हो,
आणि छान आहे कपडा क्वालिटी.
कपडा चांगला आहे, समर कूल मटेरियल आहे, गरम होणार नाही, गरम नाही होणार.
अच्छा, गरम नाही होणार.
समर कूल मटेरियल आहे, कोणत्या पण सीझनमध्ये घाला, गरम नाही होणार.
अच्छा,
आणि ह्याच्या
त्याच्यामध्ये पॅटर्न पण वेगळे येणार. हे वर्कवालं येणार, अल्फाईन मध्ये वर्कवालं येणार.
अच्छा, अल्फाईन मध्ये वर्कवाले पण येतील.
वर्कवालं पण येणार हो. आणि हे असे कॉटन मध्ये, हे जयपुरी कॉटन आहे, हे 550 वाला आहे.
हे 550 मध्ये आहेत का?
हा, जयपुरी आहे, अजरक प्रिंट बोलतात त्याचे. वेगवेगळी प्रिंट येणार ह्याच्यामध्ये, बारीक प्रिंट, मोठी प्रिंट सगळं येणार.
हां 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 हे सुद्धा छान आहे प्रिंट.
Pure cotton.
Pure cotton कपडा येणार आहे.
गरमीमध्ये बेस्ट आहे, गरम होणार नाही.
अच्छा, आणि ह्याची रेंज काय म्हणाला?
550.
550 मध्ये. त्याच्यामध्ये पण प्रिंट वेगवेगळ्या तुम्हाला इथे मिळतील.
वेगवेगळ्या प्रिंट आहेत.
बघू शकता, भरपूर सारे प्रिंट आहेत. आणि जयपुरी प्रिंट मधली ती आहे ना, ते आपण बघितलं ना?
हे पण जयपुरीच आहे.
हे पण सर्व जयपुरीमध्येच आहे.
जयपुरी.
त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला प्रिंट मिळतील.
थोडं भारी पाहिजे तर मग ब्रँडचं येणार, सुकन्या ब्रँडचं येणार.
अच्छा,
मग याच्यामध्ये मीडियम साईज वगैरे येणार, मीडियम, L, XL, XXL पर्यंत येणार.
ओके, चांगल्या क्वालिटीमध्ये हवे असेल तर.
असे वेगवेगळी प्रिंट येणार, असं वेगवेगळं पॅटर्न येणार. म्हणजे समजून नाही बघा, हे असं फ्रॉक टाईप येणार, असं स्ट्रेट मध्ये येणार.
फ्रॉक टाईपमध्ये आहेत, स्ट्रेटमध्ये.
हा, हे असं फेडिंग मध्ये पण येणार, फेडिंग फ्रॉक टाईप.
फिडिंग gaown कशी आहे?
हे 1049 पासून आहे.
1049 पर्यंत. ओके. असे ब्रँडेड gaown हवे असतील तर ब्रँडेड gaown सुद्धा आहेत.
सुकन्याच्या आहेत वस्तू, वेगवेगळी येणार.
सुकन्याच्या, सुकन्या ब्रँडच्या.
हे असे वेगवेगळी साईज येणार, वेगवेगळी प्रिंट येणार.
अच्छा, वेगवेगळे साईज, वेगवेगळे प्रिंट इथे तुम्हाला मिळतील.
प्रिंट.
आणि या स्टार्टिंग काय रेंजने असणार आहे?
स्टार्टिंग हे सॉफ्ट आहे 650, 700, 700 वेगवेगळे आहे.
650, 700 पासनं वेगवेगळ्या.
मग 1000, 1200, 1500 तुम्ही घ्याल तर चिकन वर्क मध्ये येणार.
अच्छा, चिकन वर्कमध्ये पण आहे का?
चिकन वर्क वाला पण येणार हो.
छान छान प्रिंट आहेत, बघू शकतो. अच्छा, ब्रँडेड gaown तुम्हाला हवे असतील त्या सुद्धा इथे अवेलेबल आहेत.
चिकन वर्क मध्ये येणार.
चिकन वर्कमध्ये हवं असेल तर चिकन वर्कमध्ये पण आहे. ही चिकनमध्ये आहे ना?
चिकन वर्क, फुल चिकन.
पूर्ण gaown तुम्हाला चिकनमध्ये हवे असेल तर चिकनमध्ये सुद्धा आहे. आणि काय रेंजमध्ये आहे ताई?
ही आहे 1599.
1599ला आहे. आणि ह्याच्यामध्ये पण सायझेस आहेत का?
हो, मिळतात ना, मीडियम, L, XL.
अच्छा, खूप छान आहे. वेगवेगळ्या प्रिंट तुम्हाला मिळतील, वेगवेगळ्या साईज इथे अवेलेबल आहेत. 1599 रुपये प्राइस आहे. मला समर सीझनसाठी असे चिकनमध्ये gaown हवे असेल तर gaown मिळतील.
सगळे फिडिंग मध्ये असं पण फिडिंग.
अच्छा, फिडिंग gaown येत आहे. फिडिंग gaown अशा हव्या असतील त्या सुद्धा आहेत. सुकन्या ब्रँडच्या आहेत.
हे असं कॅपरीमध्ये येणार,
अच्छा, कॅपरीमध्ये पण आहे.
असं लॉंग मध्ये येणार,
कॅपरीमध्ये हवं असेल तर कॅपरीमध्ये पण येईल. टी शर्ट आणि पॅन्टमध्ये लॉंगमध्ये हवं असेल तर लॉंगमध्ये पण येईल.
हे असं बटनवालं येणार.
अच्छा, सगळ्या प्रकारचे नाईट ड्रेस इथे अवेलेबल आहेत, बघू शकतात. आणि ब्रँडेड तुम्हाला मिळतील. सुकन्या ब्रँडचे हे असणार आहेत. 1399 ह्याची प्राइस आहे.
1049 पासून येणार, 999.
अच्छा, 1049 पासून येईल.
999, वेगवेगळी रेंज आहे. तसं 750 पासून कॉटनमध्ये.
ओके, 750 पासून कॉटनमध्ये. कॉटनमध्ये 750च्या रेंजमध्ये प्युअर कॉटनमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये पॅन्ट आणि टॉप शर्ट राहील, बटनवाला.
शर्ट बटनवाला, फुल ओपन.
ओके, हे पण छान आहे. हा कुठला कपडा आहे?
होजेरी.
होजेरीमध्ये आहे. पॅन्ट आणि शर्टच आहे ना?
हो, पॉप पॅन्ट आणि शर्ट.
1399 ह्याची प्राइस आहे. ड्रेस मिळेल.
49.
ओके, लॉंग पॅन्ट आणि टी शर्ट आहे. 1049ला आहे. साडी शेपर पण आहेत, बघू शकतात. काय रेंजमध्ये आहे ताई साडी शेपर? काय स्टार्टिंग आहे?
499.
हा 499ला आहे. आणि हा 899.
हा 899.
आणि कमी.
टकर बोलतात ना, पोट कमी करण्यासाठी आपण घालतो ना, स्लिम स्लिम वेअर.
अच्छा, ह्याचं काय प्राइस आहे?
775 पासून येणार.
775 पासून आहे. ओके,
हे असे पॅन्ट येणार.
अच्छा,
जिम वगैरेसाठी जे पण आहे.
अँकल लेंथपर्यंत आहे ना?
हो, हे असं पॅटर्न आहे.
649च्या रेंजमध्ये असे पॅन्ट येईल, अँकल लेंथपर्यंत आहे.
ते 849ची.
ही 849ची.
मटेरियल वगैरे खूप चांगलं आहे आणि जॉगिंगसाठी पण वापरू शकता, एक्सरसाइज आणि असं पण वापरू शकता.
एक्सरसाइजसाठी किंवा जॉगिंगसाठी जाण्यासाठी घालण्यासाठी खूप चांगली आहे. एकदम कम्फर्टेबल मटेरियल असणार आहे. 649 आणि
849.
849. याच्यामध्ये सायझेस असतात की एकच साईज?
हो, सगळ्या साईज.
याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज सुद्धा मिळतील.
एल पासून 4XL पर्यंत, एल पासून 4XL पर्यंत साईज आहे.
एल पासून 4XL पर्यंत साईज आहेत.
4XL.
साडी शेपर वगैरे हवे असतील किंवा असे पॅन्ट वगैरे हवे असतील ते सुद्धा इथे मिळतील. आणि अंडर गार्मेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे एकाच शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या व्हरायटी मिळतील. तर दादरला आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.